ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणतीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेने पुण्यामध्ये पर्वती मंदिर सत्याग्रह झाला होता. याबाबत तुम्हाला माहिती आहे का? त्या काळी अस्पृश्यांना देवळात जाण्याचा अधिकार नव्हता. त्यावेळी स्थानिक लोकांचा ह्या सत्याग्रहाला प्रचंड विरोध झाला. असं असलं तरी हा दिवस इतिहासात कोरला गेला, कारण धर्माच्या नावाखाली होणाऱ्या अन्यायाविरुद्धचा हा लढा होता. आणि हो, पर्वती मंदिर सत्याग्रहापूर्वी देखील म्हणजे एकोणावीसशे पंचवीस मध्ये बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन अमरावतीमध्ये अंबादेवी मंदिर सत्याग्रह देखील झाला होता. बाबासाहेबांच्या प्रेरणेने अनुयायांनी मंदिरात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. त्यांचा प्रश्न एकच होता, देव जर सर्वांचा असेल तर देवाची देवळं, मंदिरं सर्वांची का नाहीत? हा लढा छोटा होता, पण पुढच्या मोठ्या आंदोलनाचा पाया ठरला. आणि मग आला एकोणीसशे तीस, काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह. बाबासाहेब स्वतः हजारो लोकांसमोर मंदिरासमोर उभे राहिले आणि ठामपणे म्हणाले, आम्हाला देव नको, आम्हाला समानता हवी. हा संघर्ष तीन वर्ष चालला. मंदिराचे दरवाजे उघडले नाहीतच, पण माणसाच्या स्वाभिमानाचे दरवाजे कायमचे उघडले. अंबादेवी पासून पर्वती काळाराम पर्यंतचा हा प्रवास फक्त मंदिरात प्रवेश मिळवण्याचा नव्हता, तर तो मानवतेत प्रवेश मिळवण्याचा लढा होता. हा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवा, कारण बाबासाहेबांचा लढा आजही शिकवतो की समानता मागायची नसते, ती निर्माण करायची असते.